NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या.
लाच घेताना भूमिअभिलेख कार्यालयाच्या भूकर मापक रंगेहात अटक. कोंडाईबारी घाटात दोन ट्रकमध्ये धडक, तिघे जखमी, महामार्गावर वाहतूक कोंडी. नंदुरबार येथील मधुबन कॉलनीत घरफोडी, पोलिस तपास सुरू. नंदुरबार जिल्ह्यात जमावबंदी आणि शस्त्रबंदी लागू. सर सय्यद उर्दू गर्ल्स हायस्कूलमध्ये विद्यार्थिनींना भावनिक निरोप. औषधनिर्माणशास्त्र महाविद्यालयात फार्मा संशोधनावरील सेमिनार संपन्न. आता सविस्तर बातम्या. भूमी अभिलेख कार्यालयातील भूकर मापक अभिजित अर्जुन वळवी, वय 43, याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 5000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. तक्रारदार यांच्या शहादा तालुक्यातील हिंगणी शिवारातील गट क्रमांक 17 या शेतजमिनीची मोजणी आरोपीने पूर्वी केली होती. मात्र मोजणीचे शीट देण्यासाठी त्याने 10,000 रुपयांची मागणी केली. तडजोडीनंतर पंचांसमक्ष 5000 रुपये स्वीकारताना त्याला पकडण्यात आले. ही कारवाई पोलीस निरीक्षक नेहा सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. पुढील तपास सुरू असून नागरिकांना लाच मागणी संदर्भात 1064 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन प्रशासनाने केले आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, शहादा. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील कोंडाईबारी घाटात दोन ट्रकमध्ये धडक होऊन दोन्ही ट्रक पलटी झाल्याची घटना घडली. या अपघातात तिघेजण जखमी झाले असून वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. बेंगळुरूहून गुजरातकडे मिरची घेऊन जाणाऱ्या ट्रकला मागून येणाऱ्या दुसऱ्या ट्रकने धडक दिल्याने हा अपघात झाला. यात चालक गफूर खान, राम मिलन गुप्ता आणि संदीप वर्मा हे जखमी झाले. त्यांना रुग्णवाहिकेने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. विसरवाडी पोलीस आणि महामार्ग वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. NDT न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी.
नंदुरबार शहरातील मधुबन कॉलनीत अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केल्याची घटना समोर आली आहे. घरमालक अविनाश भामरे कौटुंबिक कार्यक्रमासाठी बाहेरगावी असताना चोरट्यांनी संधी साधत घराचे कुलूप तोडून प्रवेश केला. घरात सामानाची उलथापालथ करण्यात आली असून चोरीला गेलेल्या वस्तूंचा तपशील अद्याप स्पष्ट झालेला नाही. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असून श्वान पथकाच्या मदतीने शोध मोहीम राबवली जात आहे. शहर व परिसरातील अशा घटना घडू नयेत यासाठी सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. पोलीस तपास सुरू असून पुढील कारवाई सुरू आहे. Bureau report, NDT news. Shivjayanti उत्सव, 10वी 12वीच्या परीक्षा आणि संवेदनशील परिस्थिती लक्षात घेता नंदुरबार जिल्ह्यात 6 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी दरम्यान जमावबंदी व शस्त्रबंदी लागू करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी हा आदेश जारी केला आहे. महत्त्वाचे निर्बंध म्हणजे 5 किंवा अधिक जणांना एकत्र येण्यास मनाई, शस्त्र बाळगण्यास पूर्णतः बंदी, मिरवणुका, घोषणाबाजी व मोर्चांवर निर्बंध. यामध्ये विशेष सवलती म्हणजे वयोवृद्ध व अपंगांना लाठी वापरण्याची मुभा, शासकीय कर्मचाऱ्यांना अधिकृत कर्तव्यांसाठी शस्त्र बाळगण्याची परवानगी, विवाह, अंत्ययात्रा व आठवडे बाजारांना सूट. नागरिकांनी शांतता राखावी व प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे. Bureau report, NDT news. Sir Syed Urdu Girls High School and Junior College येथे इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थिनींना निरोप देण्यासाठी भावनिक आणि स्नेहपूर्ण समारंभाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थाध्यक्ष प्राध्यापक सय्यद लियाकत अली होते, तर संस्थेचे सचिव हाजी मंजूर हुसेन खान आणि सहसचिव हाजी डॉक्टर खलील शाह यांची उपस्थिती होती. समारंभाची सुरुवात हमद आणि नातेपाकने झाली. विद्यार्थिनींनी शाळेतील आठवणींना उजाळा देत शिक्षकांचे मार्गदर्शन आणि सहविद्यार्थिनींसोबत घालवलेले क्षण शेअर केले. त्यांना स्मृतिचिन्ह आणि शुभेच्छापत्रे देण्यात आली. Bureau report, NDT news. पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयात Role of Analytical Scientist for Complex Molecule in Pharma R&D या विषयावर सेमिनार आयोजित करण्यात आला. या सेमिनारासाठी प्रमुख वक्ते म्हणून सिनियर ॲनालिटिकल सायंटिस्ट दिलीप पाटील उपस्थित होते. सेमिनारमध्ये 150हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, NDT news.